नमस् नमस्कार मित्रांनो, माउली मराठी या चॅनलवर तुमचे स्वागत. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की काव्याला वसुआत्या म्हणतात, काव्या तुझ्या मनात जे काही आहे ते तू आत्ताच सांगून मोकळी हो, तेव्हा तुला तुझ्या मनासारख्या आवडत्या मुलासोबत लग्न करता येईल आणि पार्थला त्याच्या आवडत्या मुलीसोबत लग्न करता येईल. वसू आत्या ह्या काव्यावर खूप प्रेशर टाकतात. तिला म्हणतात, काव्या अगं हो ना मोकळं, काव्या अगं बोल ना काहीतरी, काव्या काहीतरी बोल, काव्या काहीतरी बोल, असं म्हणून काव्याला बोलतं करतात आणि काव्या म्हणते की व्हाय व्हायचं आहे मला मोकळं. हे ऐकून घरातील सगळ्याच व्यक्तींना खूप आश्चर्याचा धक्का बसतो आणि सगळे एकमेकांकडे बघतात. तेवढ्यात लगेच नंदिनी ही काव्याचा हात पकडते आणि म्हणते, काव्या अगं हे काय बोलते तू, जरा भानावर ये, खरं सांग, खरंच तू मुद्दामहून मंगळसूत्र लपून ठेवलेलं नाही ना? खरंच माझी शपथ घेऊन सांग, मंगळसूत्र हे चुकून हरवलं आहे, तू मुद्दाम लपून ठेवलेलं नाही ना? काव्या खरं सांग, असं नंदिनी काव्याला बोलते. त्यावर काव्या रडत रडत नंदिनीचे हात हातामध्ये घेऊन बोलते की ताई खरंच तुझी शपथ, मी मुद्दाम नाही ठेवलं मंगळसूत्र, चुकून हरवलंय ते, ताई खरंच चुकून हरवलंय ते मंगळसूत्र, असं काव्या बोलत असताना लगेच वसू आत्या मध मध्येच बोलतात, अगं नंदिनी खोटं बोलती ती. त्यावर लगेच नंदिनी मोठ्या आवाजामध्ये वसू आत्याला म्हणतात, आत्या ती सांगते ना चुकून हरवलंय ते मंगळसूत्र, तिला ते सापडत नसेल तर नसेल सापडत. त्यावर गुरुजींना नंदिनी हात जोडून म्हणते, मला माफ करा गुरुजी, मला माहिती आहे पूजेचा मुहूर्त टळतो आहे, पण प्लीज मला माफ करा, मी एकदा मंगळसूत्र शोधून येते, एकदा परवानगी द्या गुरुजी मला, फक्त एकदा शेवटचं मी जाऊन बघते, जर आता नाही मिळालं ना तर तुम्ही जे सांगता तो निर्णय घ्यायला आम्ही तयार आहे. त्यावर गुरुजी मान हलवतात आणि नंदिनीला बघून ये असं म्हणून सांगतात. त्यावर लगेच नंदिनी काव्याला मान हलवून सांगते, थांब मी बघून येते. रम्याला मंगळसूत्र लपून ठेवताना पिहूने बघितलेले असते, त्यामुळे जेव्हा मंगळसूत्राचा विषय चालू असताना नंदिनी मंगळसूत्र शोधायला जाते असं सांगून गेल्यानंतर लगेच पिहूच्या लक्षात येतं की रम्याताईने मंगळसूत्र लपून ठेवलेलं असतं. तर तिच्या मनामध्ये चलबिचल होती आणि ती तिथून नंदिनी मागं जाते. तेवढ्यात मानिनीताई विक्रमदादांना म्हणतात, अहो पार्थला जाऊ द्या आणि नवीन मंगळसूत्र घेऊन येऊ द्या.
त्यावर लगेच वसू आत्या बोलतात, करा, हिऱ्याचं करा, चारपदरी करा, पण जिच्यासाठी करतात तिला विचारा ना, तिला ते हवंय का? चारपदरी करा, पण जिच्यासाठी करायचं आहे ना, जिला घालायचं आहे ना, तिला विचारा ना, तिला ते हवंय का? कारण काव्या तिला ते सिद्ध करायचं आहे ना का ते शोधून आणल्यावर नाहीतर केल्यानंतर तिच्या गळ्यामध्ये पार्थ पुन्हा ते मंगळसूत्र घालणार आहे म्हणून. कारण अगं काव्या, तू जे मंगळसूत्र काढून ठेवलं आहे ना ते पुन्हा तुझ्याच गळ्यात पडणार आहे. त्यामुळे तुला जर हे लग्न मान्य नसेल ना तर आत्ताच सांगून मोकळी हो, असं वसू आत्या काव्याला बोलतात. अगं त्या बिचाऱ्या नंदिनीचे कष्ट तरी वाचतील गं, तू आत्ताच सांगून मोकळी हो काव्या. त्यावर काव्या लगेच बोलते, माझ्या एकटीच्या बोलण्याने काय होणार आहे? त्यावर रम्या लगेच बोलते, अगं तुझ्या एकटीच्या बोलण्याने म्हणजे तूही या घरची मेंबर आहे ना. जे मी मोकळेपणाने बोलू शकते ते तेही तू मोकळेपणाने बोलू शकते. यालाच घर म्हणतात ना. आणि आज ग्रहशांतीची पूजा आहे. त्यामुळे आतीलच मन जर शांत नसेल तर बाहेरची ग्रहशांती करून की काहीच उपयोग नाही. त्यामुळे तुला या लग्नाबद्दल जे काही वाटतं ना ते तू मोकळेपणाने बोल. आणि आई म्हणती तसंच बोलल्यानेच प्रॉब्लेम सुटतात ना. त्यावर लगेच वसू आत्या म्हणतात, हो ना. मला काय बोलायचं आहे हे सगळ्यांना माहिती आहे ना, मग कशाला नवीन बोलायला ऐकायला बसलात? काय घडलंय हे घरातल्या सगळ्यांना माहीत असून तुम्ही खोटं का बोलतात? त्यावर लगेच काव्या गुरुजींकडे जाते, गुरुजींसमोर उभा राहते आणि म्हणते, गुरुजी लहान तोंडी मोठा घास घेते, मला माफ करा. गुरुजी तुम्ही भविष्य सांगताना कुठल्या तरी माणसाने मध्येच येऊन माझं नशीब बदलून टाकलं तर काय करायचं? मी लादून घ्यायचं, खुश राहायचं? काहीही आवडत नसताना खुश राहण्याचं नाटक करणं म्हणजे लग्न, अशी एक व्याख्या शिकले मी गुरुजी. कॉलनीतील बायका ग्रहशांतीला आलेल्यापैकी एक बाई बोलते, बघा ग्रहशांतीला बोलावून यांचे घरातीलच तमाशे चाललेत. त्यावर दुसरी बाई बोलते, अहो ती नंदिनी खरंच खूप चांगली आहे. ही काव्या ही काव्या नुसती तिखट मिरची आहे. ती नंदिनी बिचारी ती किती शांत आहे. आपला पार्थ बिचारा तोही किती शांत आहे. आणि पण मात्र जीवाने नशीब काढलं हं. नंदिनी लगेच पुढे आले. ते बायका असं बोलल्यानंतर, दिसतंय ना पूजा होत नाही इथे, तर लगेच घरी निघा, न निघा घरी.
आमच्या घरात येऊन आमच्याच घरातील कुचामक्या काढायच्या ना तुम्हाला? चल निघा घरी. घरी जाऊन चॅनेल लावा आणि त्यावर एकशे एक चॅनेल बघा. बघा बघा कशी बोलती. माझी सून जर अशी बोलली असती ना तर मी आत्ताच गावी निघून गेले असते. त्यावर लगेच काव्या बोलते, निघा आत्ता निघा, लगे निघा. यावर प्रेक्षकांना वसू आत्या आणि रम्याला खूप हसू येतं बरं का. आत्ता निघा म्हणजे तुमची सून खुश होईल, तुमच्या मुलाला आणि तुमच्या सुनाला स्पेस मिळेल जरा, निघा आत्ता. जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत शांत बसत असाल तर थांबा, नाहीतर निघा, असं काव्या त्या बायकांना बोलतात. घरातील सगळ्या व्यक्ती एकमेकांकडे बघतात आणि त्यातील दुसरी बाई लगेच म्हणते, मानिनी हे ऐकायला आलोत का आम्ही इथे? त्यावर मानिनी मानिनीताई बोलतात, सॉरी सॉरी हं सॉरी. अगं काव्या, चार चौघांमध्ये असं वागू नये. आई, ह्याच चार चौघांमुळे मी आज अशी झाली. चार चार चौघांच्या समाज नावाच्या लोकांनी आमच्या चार जणांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. रोज सकाळी उठल्यानंतर ह्या गोष्टीची जाणीव हो होते की काय होऊन बसलंय माझ्या आयुष्यात. आता जीवा नंदिनीकडे बघतो. काव्य मानिनी ताईला बोलते, ह्याच चार चौघांमुळे माझं आयुष्याचं काय झालं, त्यामुळे मला हे लग्न, असं काव्या म्हटल्याबरोबर तेवढ्यात नंदिनी तिकडून बोलते, मिळालं. आणि नंदिनी हातात घेऊन येते, मिळालं आई मंगळसूत्र. मंगळसूत्र पाहून तर वसू आत्या पूर्णपणे शॉक झालेली दिसते. खरं का प्रेक्षकांनो, रम्याचं आणि वसू आत्या मंजू आत्या यांचं तोंड खूप पाहण्यासारखं झालंय बघा आता. तोंड खूप पडलेलं आहे. वसू आत्या आता फार राग राग रम्याकडे बघतात. त्यावर मानिनी ताई नंदिनीला विचारतात, होतं होतं कुठं हे मंगळसूत्र? त्यावर नंदिनी बोलते, जाऊ द्या ना आई, सापडलं हे महत्त्वाचं. कुठं सापडलं हे काही एवढं महत्त्वाचं नाही. मानिनी ताई पार्थला बोलतात, पार्थ ए मंगळसूत्र घाल. आणि पार्थ पुढे येतो, मंगळसूत्र हातात घेतो. काव्या सारखी पार्थकडं बघते आणि पार्थ मंगळसूत्र काव्याच्या गळ्यामध्ये घालतो. मंगळसूत्र घातलेलं बघून वसू आत्या आणि रम्या पूर्णपणे शॉक झालेले दिसतात. त्यावर विक्रम दादा गुरुजींना बोलतात, गुरुजी पूजेला सुरुवात करायची. त्यावर गुरुजी बोलतात, चला. आता पूजा पूजेला सुरुवात झाली. गुरुजी सगळ्यांच्या हातावर पाणी देतात. चौघेही पूजेला बसले आणि एकमेकांकडे बघते. पूजेला बसले तरी एकमेकांकडेच बघतात. नंदिनीने जीवाच्या हाताला हात लावला आणि काव्या पार्थकडे बघत बघत पार्थच्या हाताला हात लावते. प्रेक्षकांना आता खरंच लग्नानंतर होईलच प्रेम हे मालिकेचं शीर्षक आठवतं. पूजा चालू असताना मानिनी ताई आणि विक्रमदादा एकमेकांकडे बघतात.
छान प्रकारे पूजा पार पडली. सगळ्यांनी छान नमस्कार केला. पाणी पिण्यासाठी रम्या किचनमध्ये येते. तिथे नंदिनी असते. तेव्हा नंदिनी रम्याला बोलते, काव्याचं मंगळसूत्र हे तूच चोरलंस ना? असं नंदिनी बोलल्यावर रम्या लगेच शॉक होते आणि काहीच बोलत नाही. पुन्हा नंदिनी बोलते, सांग ना, काव्याचं मंगळसूत्र तूच चोरलंस ना? तरीही रम्या काहीच बोलत नाही. तेवढ्यात रम्या बोलते, काहीतरीच काय बोलतेस तू? मी कशाला चोरू मंगळसूत्र? त्यावर नंदिनी बोलते, एवढी ॲक्टिंग करण्याची काही गरज नाही. इथे तुला बघायला कोणी नाही. मंगळसूत्रामुळे आज घरात तमाशा झाला. ते मंगळसूत्र का चोरलंस तू? आणि काय पुरावा आहे तुझ्याकडं हे मंगळसूत्र मी चोरल्याचा? त्यावर नंदिनी लगेच बोलते, पुरावा आहे ना, आहे पुरावा. हे ऐकून रम्या शॉक होते. पुरावा आहे ना पिहू? त्यावर रम्याला नंदिनी सांगते, मी आहे ना. पिहू बोलते, मी ह्या फ्लावर पॉटमध्ये काव्याताईलाचं मंग काव्यावहिनीचं मंगळसूत्र रम्याताईला टाकताना बघितलं. पिहूने मला तुझ्या रूममध्ये फ्लावर पॉटमध्ये ठेवलेलं मंगळसूत्र दाखवून दिलं. हा पुरावा आहे माझ्याकडे. मंगळसूत्र घालायची फार हौस आहे का तुला? भातुकलीच्या मंगळसूत्र घेऊन तू माझं आणि पार्थचं लग्न मोडायला आली होती तिथं. आता जीवा आता पार्थचं मंगळसूत्र घालायची खूप हौस आहे का तुला? आता पुन्हा एकदा तू काव्याचं मंगळसूत्र लपवून ठेवलं. असं नंदिनी बोलल्यावर रम्याला आश्चर्याचा धक्का बसतो. पार्थने लव्ह लेटर लिहिलं हे खोटं आहे हे सांगणारी सुद्धा पिहू होती आणि आता काव्याचं मंगळसूत्र हरवलं हे सुद्धा सांगणारी पिहू आहे. काय योगायोग आहे ना रम्या?